बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी दिल्लीत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासह सैन्याच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची बैठक झाली. जवळपास चाळीस मिनिटं ही बैठक सुरू होती. काश्मीर खोऱ्यामधील परिस्थितीचा मोदींनी आढावा घेतल्याची माहिती मिळतेय. शिवाय भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अतिशय महत्त्वाची समजली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासह सैन्याच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची ही बैठक झालेली आहे आणि जवळपास या बैठकीमध्ये चाळीस मिनिटं चर्चा झालेली आहे. काश्मीर खोऱ्यातील परिस्थितीचा मोदींनी सविस्तर आढावा घेतलेला आहे. शिवाय भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर आता ही बैठक अत्यंत महत्त्वाची समजली जाते. रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत अधिकची माहिती देण्यासाठी. रामराजे, चाळीस मिनिटं तब्बल या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहेत, कोणकोणते मुद्दे चर्चेले गेलेत?
अतिशय महत्वाची ही बैठक म्हणावं लागेल, कारण राजनाथ सिंग त्याचबरोबर इतर लष्कर लष्कर प्रमुख होते आणि महत्वाचे डिफेन्स मधले अधिकारी सुद्धा या बैठकीला होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत ही बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये सध्या काश्मीरमधले संपूर्ण परिस्थितीचा आढावा जो आहे तो देण्यात आलेला आहे. पहलगाममध्ये काय परिस्थिती आहे, तिथे सुरक्षा व्यवस्था कशा प्रकारे करण्यात आलेली आहे, श्रीनगरमध्ये सुद्धा कशा पद्धतीने परिस्थिती आहे, सुरक्षा व्यवस्था, त्याचबरोबर पर्यटन सुरू आहे का आणखी, ते सुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर एन I A ने जे पुरावे गोळा केले होते, जे ऑब्झर्वेशन होते एन I एचे, त्या संदर्भातचे सुद्धा काही मुद्दे जे आहेत ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर मांडण्या मांडण्यात आलेले आहेत. आणि जी कारवाई केली गेलेली आहे ते साधारणतः दहा ते अकरा जे लोकल सपोर्टर होते, दहशतवादी होते, त्यांच्या घरावर कारवाई करण्यात आलेली आहे. त्या कारवाईची पण माहिती देण्यात आलेली आहे. त्यासोबत पॉलिटिकल सपोर्ट किती आहे, काश्मीरमधून जे राजकीय इतर छोटे छोटे पक्ष आहेत त्यांचा पाठिंबा कितपत आहे त्यावर सुद्धा चर्चा झालेली आहे. आणि एकंदरीतच इथून पुढची भारताची रणनीती काय असणार आहे त्यावर सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा महत्वाची झालेली आहे. त्यामुळे पंतप्रधान आणि त्याचबरोबर संरक्षण मंत्री सीमेवर कशा पद्धतीने सुरक्षा व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर सागरी मार्गामध्ये सुद्धा कशा पद्धतीने समुद्री समुद्रात सुद्धा कशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे. त्यामुळे जल, थल आणि वायू तिन्ही पातळीवर नेव्ही, आर्मी आणि आणि त्याचबरोबर एअरफोर्स हे तिघही सज्ज आहेत का आणि कशा पद्धतीने तयारी झालेली आहे या सर्वच गोष्टीची जी आहे ती माहिती देण्यात आलेली आहे. कारण सिंधू करार आपण रद्द केलेला आहे आणि दुसरीकडे पाकिस्तान बखवलेला आहे, तर चायनानं सुद्धा पाकिस्तानच्या बाजूने काहीसे सूर आळवलेले आहेत आणि त्यामुळे अशा पार्श्वभूमीवर ही बैठक अतिशय महत्वाची आहे. कारण एकाच वेळी भारत आणि दुसरीकडे चायना असं आहे, तर अशा वेळी पाकिस्तानला ट्रॅप करण्याची रणनीती जी आहे ती या संपूर्ण बैठकीमध्ये आखली गेल्याची माहिती मिळते.
निश्चित, त्यामुळे काश्मीरच्या घडामोडी पाहता रामराजे ही अत्यंत महत्त्वाची अशी बैठक म्हणावी लागेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.